Jijau Gyanmandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना देण्यात आले प्रशिक्षण. 1 जुलैपासून लागू होणाऱ्या नवीन कायद्यासंदर्भात देण्यात आले प्रशिक्षण. भारतीय दंड संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता व भारतीय पुरावा कायदा हे तिन्ही कायदे 1 जुलै 2024 पासून रद्द होणार असून त्याऐवजी भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता व भारतीय साक्ष अधिनियम हे तीन नवीन कायदे लागू होणार आहेत. या तिन्ही नवीन कायद्यांबद्दल पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना परिपूर्ण माहिती व्हावी या उद्देशाने 18 मे रोजी khamgaon ते शेगाव रोडवरील ब्रह्मांड नायक मंगल कार्यालयाच्या सभागृहात khamgaon, मलकापूर व बुलढाणा विभागातील तब्बल 650 पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्या मार्गदर्शनाखाली एकदिवसीय प्रशिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षण शिबिरात महाराष्ट्र पोलीस अकादमी नाशिकचे कायदे प्रशिक्षक ॲडव्होकेट संजय पाटील यांनी प्रोजेक्टरच्या माध्यमातून नवीन कायद्याबद्दल उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांना बारकाईने सखोल माहिती दिली. या प्रशिक्षण शिबिराचे प्रास्ताविक khamgaonचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी केले.
अशा प्रकारे कोणताही व्यक्ती क्राईम करत असेल तर तो 111 मध्ये येणार आहे. 112 एक महत्वाचं आहे, कारण 112 मध्ये काय होतं, आपल्याला काही लोकांना येत आहे पुढे गेलं. 112 आहे ना, एक नवीन कलम आहे जे 111 पेक्षा वेगळं आहे, कारण 111 हा संघटित गुन्हे. पुढे आता इथे हे जे 116 कलम आहे हे जबर दुखापत, म्हणजे ते आता 324, 325, 322.
आपल्या भारत देशामध्ये पोलीस संदर्भाने असणारे अस्तित्वात असणारे कायदे भारतीय दंड संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता आणि भारतीय पुरावा कायदा हे तिन्ही कायदे 1 जुलैपासून रद्द होऊन नव्याने केंद्र शासनाने लागू केलेले भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष अधिनियम हे तीन नवीन कायदे 1 जुलै 2024 पासून संबंध हिंदुस्थानमध्ये लागू होत आहेत. हे या कायद्यांमध्ये जे काही बदल केलेले आहेत, ज्या काही नवीन प्रक्रियाचा तपास करत असतानाची आवश्यक ती प्रक्रिया असेल, मूलभूत जो काही बदल केलेला आहे, शिक्षणमध्ये एक सामाजिक सुरक्षाच्या अनुषंगाने काही शिक्षेमध्ये केलेला बदल असेल आणि जनतेला खऱ्या अर्थाने न्याय देण्याच्या अनुषंगाने जे केलेले बदल असतील ते बदल आत्मसात करणं अत्यावश्यक बनलं. या अनुषंगाने आम्ही बुलढाणा जिल्ह्यातील सबंध जिल्ह्यातून जवळजवळ 103 अधिकारी, ज्याच्यामध्ये PSI, API, PI, DYSP, दोन्ही ॲडिशनल SP यांना प्रशिक्षण या अनुषंगाने दिलं गेलं. त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांच्या अनुषंगाने बुलढाणा या ठिकाणी जवळजवळ 650 आणि khamgaon या ठिकाणी जवळपास 650 असे जवळजवळ 1300 कर्मचाऱ्यांना या तिन्ही कायद्यांचं प्रशिक्षण महाराष्ट्र पोलीस अकॅडमी या ठिकाणचे कायदेतज्ञ ॲडव्होकेट संजय पाटील यांच्या मार्फतीने देण्यात आलेलं आहे. आणि तिन्ही कायद्यांच्या अनुषंगाने जे काही बदल आहेत आम्ही ते आत्मसात करून जनतेला खऱ्या अर्थाने न्याय देण्याच्या अनुषंगाने 1 जुलैपासून तिन्ही कायदे लागू होण्याच्या अनुषंगाने आम्ही कार्य करणार आहोत.